नाही आहे ना नवलेवाडी पिंपरी दोन्हीच आहे. बोलताना असे दोन तीन शब्द घेतले ना की बरोबर. हॅलो. शेठ इकडे या.
याला पाणी घातलेलं नाही का?
रोज ना डेली नाही घालत.
अच्छा, डेली नाही ना?
आमच्या झाडाला.
बघा आता मग आता हे
ही कुठली सिस्टीम आहे?
आपण गाडी भरून पाईप आणली.
इकडे सायपन
इथपर्यंत आणली ती.
अच्छा.
नंतर यांचं काम चालू अजून होतंय ना इकडे तिकडे कुठं कात्याला ते मग तिथं.
नाही नाही.
नाही,
जल जीवन.
त्याचा आपला काय
उद्या परत परस्पर गेलं म्हणायला नको. हा मोठा अनुभव. त्याला मला ते फुटेज पाठवू मला. हा, हे कळू दे लोकांना.
इथं या असं.
मी स्टार्ट करतो. ये कैलास.
निसर्गाकडून शिकलं पाहिजे का ते तुम्हाला फक्त देत आहेत, तुमच्याकडनं घेत काहीच नाही आहे. मग आपलं पण कर्तव्य आहे की निसर्गही जपला पाहिजे. या माध्यमातून समस्त ग्रामस्थ वाडीकर, ग्रामपंचायत पिंपरी पेंढार.
सीताफळ बाग नाही का? ते नको दाखवायला, ती फ्रेश सीताफळ आहे माझ्याकडे व्हिडिओ तो त्यात वापरतो. आता एक यांचा अर्जंट काय करतो चौपाल जेवढ.
हे सकाळी आहे ना इथे आहेत ना पक्षी येतात ते टाकतात. आणि अतुल बिनगेन.
हा, अतुल भेट गेली आणि हे
गाव आणि नवलेवाडी त्यांची एक वाडी आहे आणि नवलेवाडी माझा आजोळ. लहानपणी आम्ही शाळेत असताना इथं एक ओसाड माळरान होतं आणि त्या माळरानावर आम्ही क्रिकेट खेळायला यायचो. आणि त्या माळरानावर त्यावेळी दिलीप रोकडे असतील, दिलीप कुटे असतील, संपत कुटे असतील, त्यावेळेचे सगळे ते विद्यार्थी होते. आम्ही पिंपरी पेंढारहून खेळायला यायचो आणि इथे ह्या स्टेडियमवरती त्यांनी नाव स्टेडियम त्याचे याला माळरान नाव दिलं होतं आणि आम्ही तिथं क्रिकेट खेळायचो. इथे पिण्याला पाणी सुद्धा मिळत नव्हतं, परंतु आज त्याच माळरानावरती ह्या लोकांच्या माध्यमातून स्वर्गभूमी इथं तयार झालेली आहे आणि वृक्ष, प्रचंड वृक्ष इथं लागवड झालेली आहे. त्यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत.
याची पेंढार गावातील नवलेवाडी या ठिकाणी या सगळ्या माळरानावरती ह्या ग्रामस्थांच्या सोशल फाउंडेशन आणि येथील दान व्यक्तीच्या माध्यमातून झालेले काय सांगाल तुम्ही, कशी तुम्ही?
2020 साली कोरोनामध्ये झाडं आणि ऑक्सिजनसाठी आपण काय की लोकांचा प्रॉब्लेम झाला हे आपण पाहिलंय की आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावा लागला. आणि मग हे का, तर आपल्याकडे झाडांची कमतरता, ऑक्सिजनची कमतरता. अहो हे यांचे दातृत्व काय आहे, झाडांकडून निसर्गाकडून शिकलं पाहिजे की तुम्हाला फक्त देत आहेत, तुमच्याकडनं घेत काहीच नाही आहे. मग आपलं पण कर्तव्य आहे की निसर्ग जपला पाहिजे. या माध्यमातून समस्त ग्रामस्थ वाडीकर, ग्रामपंचायत Pimpri Pendhar, Pimpri Pendhar social foundation, Rotary club of Alephata central, Pune जिल्हा रिटेल व्यापारी महासंघ या सगळेजण एकत्र येऊन या ठिकाणी या 17 एकरवर काम सुरू झालं. 100 घंट्यापेक्षा जास्त JCB या चालून हे प्लॉट सपाटीकरण असेल, खड्डे घेणे असेल, हे काम झालं. आणि आज इथं हजारो वृक्ष लागलेले आहेत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, या ठिकाणी पाण्याची खूप गंभीर समस्या होती, कारण हा नवलेवाडीचा एक डोंगराकडचा भाग आहे, या ठिकाणी दुष्काळच आहे. परंतु या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस ही सगळी परिस्थिती पाहिली आणि सगळं पाहिलं तर या शेतकऱ्यांनी आळीपाळीने पाणी देऊन आज आपण या झाडांना अतिशय सुंदरपणे जगवत आहोत. आणि या जगवताना या समस्त वाडीकर असतील, खास करून मी उल्लेख केला प्रमोदजी ढगे असतील, बळशीराम शेठ खिलारी असतील, या मंडळींनी आजही रोज सकाळी या ठिकाणी येऊन या झाडांना पाणी घालणे असेल, त्यांची झाडांची निगा करणे असतील, आमच्या गावचे पादीर असतील, या ठिकाणी काम करून आज या 17 एकरमध्ये हे बऱ्यापैकी झाडं लागलेली आहेत, हजारो झाडं आलेली आहेत. आणि येत्या 1 वर्षा ते 1.5 वर्षामध्ये यापासून उत्पन्न सुरू होईल, जे या वाडीकरांच्याच पुढे भविष्यासाठी ते उपयोग होणार आहे. आणि या ठिकाणी आपण काही उपक्रम करतोय भविष्यात, की छोटंसं गार्डन असेल, काही मुलांना खेळायला जागा असेल, स्विमिंग टँक असेल, अजूनही काही जी काही कल्पना असतील त्या कल्पना घेऊन आपण या ठिकाणी पुढे चालणार आहोत. आणि मी निश्चित या प्रोजेक्टसाठी मी आश्वासन देतो की हा प्रोजेक्ट आर्थिक गोष्टीमध्ये कुठेही अडणार नाही. आमचा क्लब असेल, संघटना असेल, फाउंडेशन असेल, ग्रामपंचायत असेल, हे सर्वजण यामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत आणि निश्चित हा उपक्रम आम्ही पुरेपूर करणार.
इतर गावातून पण इथं ओघ मध्येच ओघ झाला, मध्ये ॲपलचं काहीतरी बातमी आली होती, ते काय?
पुण्यावरनं माझे अनेक मित्र आहेत का जे दरवर्षी वाढदिवसाला या ठिकाणी मला येतात, इथं येऊन ते योगदान देऊन या ठिकाणी सहकार्य करत आहेत. आळेफाट्याचे माझे काही मित्र परिवार आहेत, त्यांनी या ठिकाणी आम्हाला योगदान दिलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही याचा एक अजेंडा तयार करून एकदा झाडं मोठी झाली की अजून या ठिकाणी काय करता येईल हा उपक्रम घेऊन आम्ही चालणार आहोत की सगळ्या गावांमध्ये ज्या गायरान जमिनी आहेत त्या गायरान जमिनीमध्ये अशा प्रकारे वृक्ष लागवड झाली पाहिजे आणि त्याचा उपयोग त्या गावाला झाला पाहिजे.
काय सांगाल तुम्ही हरीश, तुम्ही मुंबईवरून गावी येता, मुंबईला पण तुमचं काम आहे, काय सांगाल?
खरं तर वृक्षाकडून, वृक्ष ही अशी चीज आहे ती फक्त देते आपल्याला, म्हणजे निसर्ग, आणि आपल्या त्यांच्याप्रती काहीतरी देणं असतं. तर माझं म्हणणं असं आहे की सगळ्यांनाही पण कमीत कमी प्रत्येकी एक झाड जरी लावलं तरी आपण त्याचं संगोपन केलं, नुसतं झाड लावून नाही, त्याचं संगोपन झालं पाहिजे. आणि 100 झाडं लावण्याऐवजी 10 लावा, पण ती व्यवस्थित त्याचं वाढ, त्याची निगा राखली गेली पाहिजे, ती दिसलं गेलं पाहिजे. आता इथं पाहिलं तर आमच्याकडे आमचे नाना आहेत, सोनभाऊ नाना, परत बाबा शेठ आहेत, प्रमोद दादा आहेत, हे पादीर काका आहेत, कुठे सर आहेत.
पादरे.
ही जी मंडळी आहेत, आता इथं तुम्हाला काही लोक दिसत नाहीत, पण अशी अज्ञात असे कितीतरी हात आहेत की ज्यांच्या माध्यमातून हे काम आहे. हे एकट्याचं काम नाही आहे, पण ह्यासाठी ना खूप मोठा त्याग आणि खूप मोठी शक्ती असते. काही अज्ञात असतात, पण त्याच्या माध्यमातून मी जेव्हा आलो तेव्हा सगळ्यात पहिलं जे 400 झाडं सीताफळं लावली, ते रात्रीच्या गाडीने मी इथे येऊन सकाळी लावलेली झाडेला आज त्याचा पहिला बार समजा आपण नाही घेतला, पण ह्याच्यानंतर कटिंग करून आता ते ह्या पुढच्या वर्षी 100% त्याला उत्पादन निघणार आहे.
त्याचा आस्वाद घ्या ना.
100%. आणि ते बाळापूर म्हणून अगदी क्वालिटीच सीताफळ आहे. फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे मला आनंद या गोष्टीचा आहे, अभिमान तर आहेच, पण आनंद या गोष्टीचा आहे की काहीतरी आपण लावलं आणि त्याला काहीतरी आलंय आणि ते फार कमी कमी वेळात आलेलं आहे.
अभिमान वाटतो. तुम्ही सकाळी कोण कोण असता इथं पाणी घालायला?
सकाळी मी बाळश्राम खिलारी, श्रीहरी काका ढगे, वसंत कदम असे 5-6 लोक आम्ही मॉर्निंग वॉकला जायच्या ऐवजी आम्ही सरळ झाडांना पाणी घालतो. 2 तास आम्ही इथं मेहनत करतो. आम्हाला जे काय लागणारं सहकार्य विमलेश गांधीकडून मागल ती वस्तू आम्हाला मिळते. पाण्याचं पाईप सहकार्य वगैरे, JCB वगैरे जे काय लागेल आम्ही जे सांगतो ते सर्व वस्तू ते आम्हाला पुरवतात. हो.
सकाळचं मॉर्निंग वॉकला जातानाच ही लोक इथं येऊन पाणी घालतात. म्हणजे हा हा त्या त्या पाठीमागचा उद्देश हा आहे की त्यांना वृक्ष इथं टिकवायचेत आणि येणाऱ्या काळामध्ये इथं प्रचंड वृक्ष बहरेल दिसतील. काका, तुम्ही काय सांगा, तुम्ही सकाळचा तुमचा उपक्रम काय आहे?
नाही.
सामाजिक वनीकरण, सामाजिक वनीकरण.
मी जवळजवळ आता वर्ष झालं तर सामाजिक वनीकरण विभाग यांच्या माध्यमातून ह्या झाडांना पाणी देणं, त्यांची मशागत करणं, गवत साफसफाई करणं ही कामं आजपर्यंत. आणि मला झाडांची आवड असल्यामुळं एकही झाड शक्यतो मी आजपर्यंत वर्षामध्ये, वर्ष सव्वा वर्ष झालं, एकही झाड म्हणजे असं सगळी झाडे जी जिवंत आहेत, एकही झाड मेलेलं नाही. आणि मला आवड असल्यामुळं मी ह्या सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून हे काम पाहतो.
आवड असेल तर काय होऊ शकतं, कारण यांची नियुक्ती विमलेशच्या कंपनीत झाली होती, परंतु यांना वृक्षाची आवड असल्यामुळं त्यांनी ह्या कामात इंटरेस्ट घेतला आणि आता इथं त्यांच्या हात लागले. तुमची संकल्पना कशी होती?
अतिशय सुंदर. रिटायरमेंट नंतर मी माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे 17 एकर जमीन खाली आहे, त्याचा उपयोग जनतेसाठी आणि पहिलं सगळ्यात महत्त्वाचं ग्लोबल वॉर्मिंग, जे तापमान वाढते ते मी फेसबुकच्या माध्यमातून जगाबरोबर संपर्कात आहे आणि जे तापमान वाढते, दरवर्षी 2 डिग्री टेम्परेचर वाढते, ते जर कधी 50च्या वरती गेलं तर काही खरं नाही. म्हणून मी वृक्षाचं रोपण करून ते कमी करण्याचा प्रयत्न केला.
कुठून मिळेल तुम्हाला?
मुंबईतूनच. त्या ठिकाणी मध्ये असताना जिथे झाडे तिथे मी झाडं लावत होतो. पोटमध्ये असताना पोटच्या जागी मी झाडं लावत होतो.
आणि तुम्हाला अशी कल्पना कुठून सुचली?
त्यांनी मला पुढे केला का ढगे, तुम्ही काम करा, तुमच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा. त्यामुळं सोशल युथ फाउंडेशन, त्यानंतर रोटरी क्लब, खरमाळे साहेब, रणजी खरमाळे यांच्यामुळे हे काम आम्ही करू शकलो.
खरमाळे.
यामध्ये सामाजिक वनीकरण जुन्नर विभाग यांचाही फार मोठा वाटा आहे. त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे या ठिकाणी.
काय सांगाल, तुमच्या गावामध्ये व नवलेवाडीमध्ये हा उपक्रम आहे, चांगला उपक्रम आहे, या तुमचं योगदान कसं आणि इतर ग्रामस्थांना काय सांगाल?
या उपक्रमासाठी सगळ्याच मंडळींचं आम्हाला सहकार्य लाभलं. त्यामध्ये JCB कोणतीही गोष्ट लागल ती आणि मोलाचं सहकार्य संपूर्ण ग्रामस्थांचं तर आहेच, परंतु विमलेश शेठ गांधी आम्हाला पाईपलाईन पाईप करायचे, पाणी द्यायचे, ड्रीप करायचे. विमलेश शेठला सांगितल्यानंतर आम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या देण्याचं काम विमलेश शेठच्या माध्यमातून कुठल्याही फंडातून टाका, काही करा, पण विमलेश शेठ आम्हाला देणार. आणि त्याच्यामुळं आज 8000 झाडं आणि 55 प्रकारची जातीची झाडं आपण या ठिकाणी जगू शकलो. याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आहे.
इच्छा काय होऊ शकतं त्या सगळ्या ग्रामस्थांच्या.